पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने एका कर्मचाऱ्याच्या डोक्यात रॉडने हल्ला करून रक्तबंबाळ करण्यात आले. ही घटना एक जुलैच्या सायंकाळी कॉटन मार्केट शेतकरी भवन येथे घडली. तेहतीस वर्षीय जखमी तुमसरचा रहिवासी आहे. तो नोकरीमुळे महेंद्र कॉलनी येथे राहतो. तो कॉटन मार्केटमधील शेतकरी भवन येथे कर्मचारी आहे. तर तीस वर्षीय आरोपी नांदेड जिल्ह्यातील रहिवासी असून तो एका फायनान्स कंपनीत Amravati त काम करतो. दोघेही महेंद्र कॉलनीत एका वाड्यात भाड्याने राहतात. आरोपीने जखमी फिर्यादीला शेतकरी भवन येथे बोलाविले. फिर्यादी जवळ येताच आरोपीने लोखंडी रॉडने अचानक त्याच्या डोक्यावर प्रहार केला. यात रक्तबंबाळ अवस्थेत त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती होताच सिटी कोतवाली पोलिसांनी आरोपींविरुद्ध कलम तीनशे सात दाखल करून त्याला ताब्यात घेण्यात आले. दोन जुलैला आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयाने चार जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अजय शृंगारे, Vidarbha News, Amravati.